एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथील अवघ्या तेरा वर्षाच्या तेजस गजानन महाजन या मुलाचा निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना आज सकाळी उघडकीस आली. खर्ची गावाजवळ त्याचा गळा चिरलेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. हा खून नरबळीच्या संशयातून झाल्याची शक्यता वर्तवली जात असून या प्रकरणी एरंडोल पोलिसांनी तीन संशयित आरोपी यांना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. तेजस महाजन हा आपल्या आई वडील आणि मोठ्या बहिणीसोबत रिंगणगाव येथे राहत होता. त्याचे वडील गजानन महाजन शेतीसोबतच हार्डवेअरचे दुकान चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. सोमवार सोळा जून रोजी तेजसचे वडील जळगावला कामासाठी गेले असताना त्यांनी तेजसला दुकानावर बसवण्यास सांगितले. संध्याकाळी दुकान बंद करून तेजस घरी येणार होता, मात्र तो घरी पोहोचलाच नाही. नातेवाईकांनी तातडीने एरंडोल पोलीस ठाण्यात तेजस बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी तेजसचा शोध सुरू केला असता आज सकाळी आठ वाजेच्या सुमारास एरंडोल तालुक्यातील खर्ची गावाजवळील निंबाळकर यांच्या शेतात एका मुलाचा गळा चिरलेल्या अवस्थेत मृतदेह असल्याची माहिती काही ग्रामस्थांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता तो मृतदेह बेपत्ता असलेल्या तेजस महाजनचाच असल्याचे स्पष्ट झाले. या घटनेने महाजन कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनास्थळी तात्काळ मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल झाली असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान हा खून नरबळीच्या संशयातून करण्यात आल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. पोलिसांनी या दिशेने तपासाची सूत्रे फिरवली असून तीन संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी सुरू केली आहे. एरंडोल पोलीस ठाण्यात या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जेव्हा आम्ही दुकानावरती गेलो तेव्हा तो होता तिथे.
हं.
त्याने एका दुकानदाराला त्यांना सामान वगैरे दिला.
हं.
त्यानंतर मी तिथून निघून गेलो, घरी गेलो.
हं.
त्यानंतर जेवणाची वेळ झाली, मी घरी जेवण जेवणाला गेलो. नंतर मी त्याच्या घरी गेलो तेव्हा माहीत पडलं की हा जेवणाला घरी आला नाही नव्हता. त्यानंतर आम्ही शोधाशोध केली.
हं.
पहिले गल्लीत शोधाशोध केली, गल्लीत सापडला नाही. नंतर मग गावाबाहेर आलो.
हं.
गावाबाहेर आल्यानंतर कळालं की तो सापडत नाही. त्यानंतर पाच पन्नास लोक जमा झाली. मग आम्ही प- आजूबाजूच्या गावाला पण तपास केला, तो कुठेच मिळत नव्हता.
हं.
मग रात्री आम्ही गाडीत शोधून कोणी एरंडोलला, कोणी जळगाव, कोणी म्हसावद या दिशेने सर्वीकडे आम्ही त्याचा तपास सुरू केला.
हं.
त्यानंतर सकाळी सकाळी गावातील एक व्यक्तीला तो इथे दिसला या घटनास्थळी.
तुम्ही रात्री पोलीस स्टेशनला गुन्हा वगैरे लिहिला होता का?
हो, लिहिला होता.
कसा लिहिला होता?
त्याचे वडील गेले होते.
वडील गेले होते.
हो.
हरवल्याची तक्रार दाखल केली होती.
हो, हरवल्याचे आणि त्यानंतर गावातल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये तो आम्हाला सात वाजून तीन मिनिटांनी इकडे त्यांना दिसला, गाव गाव खर्ची रोडकडे.
बरं बरं. खर्ची रोडकडे. हं.
बरं, आता हे सकाळी तुम्हाला कोणी सांगितलं? कसं समजलं ही घटना कसं?
मग आम्ही दुसऱ्या गावा गावाला बघायला गेलो होतो गाडीमध्ये गाडी घेऊन. त्यानंतर गावाचे व्यक्ती सर्वे पाहून झाल्यानंतर विहिरीत बघितले. विहिरीत सोडल्यामुळे ते काळ्या जाळ्याझुडपांमध्ये आले तेव्हा एका व्यक्तीला इथे दिसले.
गावातील व्यक्तीला?
गावातील व्यक्तीला दिसले.
बरं.
त्यांनी सर्वांना सांगितलं.
बरं, तुमचे कोणाचे काही भांडण वगैरे, काही तंटा? त्यांच्या वडिलांचं काही दुश्मनी, राजकारण?
नाही नाही, भांडण वगैरे काही नाही, राजकारण वगैरे नाही, त्यांना काही नाही नाही काही निलेश साहेबराव माझे.
तुमचं नाव? मयताचे कोणी तुम्ही?
पुत माझा पुतण्या.
बरं.
विश्व स्तरीय शिक्षा, आधुनिक प्रौद्योगिकी और भविष्य के लिए तैयार पाठ्यक्रम के साथ।
I am Doctor Naira Niga Salim Patel, the Managing Director of our institution, Bapumia Sirajuddin Patel Educational Campus.
My name is Aliza Abdul Deshpande. I am from class fifth.
My name is Alisha Mustaq Patel. Uh, my school name is Hajjan Shakil Abi Abdul Wahid Deshpande.
Hello everyone, my name is Rumaisa Fatima Mohammad Umar. I am in fourth standard H S W D.
This is Zoya Khan, teaching in this school from last two years.
मैं Taslima Tadvi, Hajjan Shakila Abdul Wahid Deshpande High School and Junior College की प्रिंसिपल हूँ.
Every day is an opportunity to learn something exciting. Our teachers are not friendly but also very supportive. Always ready to help us understand difficult lessons. I love spending time in our well-stocked library and using the computer lab for project. The science lab make learning experiment super fun. We also have clean drinking water and neat and clean washroom and a hygienic environment. It feels like a second home where I feel safe and valued. Our school organized interesting competition like annual function and edu- even educational trip. Also started in your budget. Have, thank you and have a nice day.
Our institution, Satpura Shikshan va Gramin Vikas Sanstha, is a premier education institute with over thirty-two years of dedicated service in the field of education. The society operates Bapumia Sirajuddin Patel Educational Campus at various locations, such as Bhusawal, Hashampur, Nandura, Pipalgaon Kade, Vadgaon, and Turki. We are running this institution successfully from past three years with a primary focus and goal to educate minority students with special emphasis on empowering girls' education. The institute consists of highly experienced academic staff, the spacious playground, classrooms, library, computer lab, all ensured and designed in such a way that your child gets a better education. So we invite you to seize this opportunity and enroll your students in Hajjan Shakila B. Deshpande Convent English School and Arts Commerce Science Junior College at Khadka Road, Bhusawal, because we do believe in our principles: explore, expand and excel.
Our school has provided us many facilities including notebooks, uniforms, playground. We are really proud of our school. Thank you.
This school has been a life-changing experience for me. We don't just focus on our study, we learn life skills, confidence and discipline.
If you want quality education and care, this is the place. So now admissions are open, so please come and visit this place. Jazakallahu khair.
I believe in nurturing young minds with creativity and care. This school provides a safe, dynamic environment for holistic growth. We focus on both academic excellence and character building. So join us today and shape your child future with us.
हमारे स्कूल में दो हज़ार पच्चीस और छब्बीस के लिए एडमिशन स्टार्ट हो चुके हैं. हमारे स्कूल में दुनियावी तालीम के साथ साथ दीनी तालीम भी दी जा रही है. आप आकर जरूर हमारे स्कूल में एडमिशन कीजिए.
भुसावल शहर में जून दो हज़ार चार से शुरू हुई व पूरे जिले में सबसे कम फीस लेने वाली एकमात्र school M I Teli English Medium School Khadga Road और M I Teli English Medium School Ayan Colony School में
सत्र दो हज़ार पच्चीस और दो हज़ार छब्बीस के लिए प्रवेश प्रक्रिया शुरू हो चुकी.
वह किसी भी प्रकार का बिल्डिंग फंड और एडमिशन चार्ज के बिना और नर्सरी एडमिशन फ्री में किए जा रहे हैं, जिसमें आपके बच्चों को उच्च शिक्षा के साथ मिलेगी ई लर्निंग शिक्षा व हर क्लास में प्रोजेक्टर एवं आपके बच्चों की स्वास्थ्य के लिए पीने के लिए शुद्ध जल व संपूर्ण परिसर में सी सी टी वी कैमरा, बच्चों का शैक्षणिक विकास के साथ शारीरिक विकास के लिए sport teacher, hockey team plus विभाग डिवीजन पर विजय व अलग अलग प्रकार के खेल प्रतियोगिता का आयोजन, बच्चों का हर महीने एम सी क्यू टेस्ट, कॉम्पिटेटिव परीक्षा के लिए तैयारी, सुसज्ज कंप्यूटर लैब, सुसज्ज साइंस लैब, पूरे स्कूल में वाईफाई कनेक्शन, बच्चों के शैक्षणिक जानकारी के लिए पालक से संपर्क करने के लिए हर क्लास का व्हाट्सएप ग्रुप, अलग अलग प्रकार के नेशनल लेवल पर होने वाले एग्जाम का आयोजन, बच्चों के शैक्षणिक विकास के साथ कला गुणों के विकास के लिए हर साल वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम व एम आई तेली स्कूल की छात्र को पूर्व राष्ट्रपति ए पी जे अब्दुल कलाम के हाथों से सन दो हज़ार चौदह और दो हज़ार पंद्रह में पूर्व राष्ट्रपति प्रणब मुखर्जी इनके हाथों से बाल वैज्ञानिक के लिए सम्मानित किया गया. तो आपके बच्चों का उज्जवल भविष्य बनने के लिए जल्द करें एडमिशन. संपर्क करें मोहम्मद अली road, Khadga road, M I Teli school, Bhusawal.